नमस्कार, आज आपण सोमनाथ मोरे यांच्या शेतात आलो आहोत. आयरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. यांनी टोमॅटोचं प्लॉट संपण्याच्या कालावधीत काकडीची लागवण केली होती. तर कधी केली होती काकडीची लागवण?
साधारणतः काकडी लागण होऊन 2-1 महिने झाले. म्हणजे आता काकडी 70% 80% संपली. अजून जास्त दिवस 15-20 दिवस चालेल ती.
टोमॅटो पण चालू आहे का?
टॅमॅटो पण संपत आले. टॅमॅटोचा खोडा चालू होता.
हां.
पहिला माल निघून परत खोडा दोघी माल धरला होता. टॅमॅटो पण संपत आले, काकडी पण संपत आली आता.
कोणती व्हरायटी काकडी?
ही अशोका सीड्स कंपनीची मिराकल व्हरायटी आहे. तर आता ही काकडी खुडली आहे गल्ल्या, आता खुडायचंच काम चालू आहे. साधारणतः असा माल आहे.
चांगला उत्पन्न दिसतो.
हो, मस्त. हिवाळ्याच्या दिवशी काकडी होत नाही, पण एवढ्या अडीअडचणीत थ्रिप्स असताना, सगळ्या गोष्टी पोषक नसताना पण काकडी चांगली झाली.
हां. कसं काय आयडिया आली तुम्हाला, म्हणजे आंतरपीक करताना म्हणजे काही अडचणी?
आंतरपीक करायचं म्हणजे ना, टॅमॅटो संपत आल्या होत्या. म्हटलं मग चला काकडी टोचून देऊ. आणि मग दुकानात जाऊन अशोका सीड्सचं मला दुकानदाराने बी दिलं आणि मग ते मी टोचलं. तर चौथ्या पाचव्या दिवशी ती उगवण क्षमता चांगली असल्यामुळे चांगलं उगलं ते. मग त्याला आपल्या पावडरी चालू केल्या हळूहळू आणि टमाट्याचा पण खोडा लागला होता, त्याच्यामुळे दोन्हींना पण पावडरी चालू होत्या. मग ते टमाट्या पण चालू झाल्या आणि काकडी पण व्यवस्थित झाली.
म्हणजे पावडरी दोन्हींना पण बसल्या, टमाटे पण आणि याला.
हो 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 हो.
कुठले कुठले प्रकारचे रोगांचं नियंत्रण केलं?
काकडीवर आहे ना, छोटी जेव्हा आपण काकडी उगवते तेव्हापासून थ्रिप्स आणि काकडी 5-6 पानापासून पुढं आल्यानंतर तिच्यावर रेड माईट आणि भुरी हे खूप जास्त होतं.
हां. हां.
हे बघा, आता संपत आली, याच्यावर तुम्हाला लगेच दिसतं ही भुरी.
हां.
हे बघा, नागाळाई भुरी, थ्रिप्स म्हणजे जास्त प्रमाणात काकडी अटॅक करतं.
हां. हां. आता संपत आली की?
हो, ही काकडी आता संपत आली. जास्त दिवस 8-10 दिवस चालली.
कुठले कुठले स्प्रे घेतले तुम्ही नियंत्रण करण्यासाठी?
आता याला थ्रिप्ससाठी पण दिले आपण स्टँडर्ड हात दिले आणि याच्यासाठी लुना मारले, परत रॅनमॅन दिले, परत आता आपलं बायोलॉजिकल सुडोमोनास ट्रायको, गूळ, गोमती, हो, हे पण स्प्रे केलेले.
हां, हे पण वरून स्प्रे केले.
कारण नुसतं आपले लुना रॅनमॅन त्याच्यावरती नाही चालत आहे.
हां.
बाय.
त्याला आपलं बायोलॉजिकल पण औषधं चालतात आणि त्याचे रिझल्ट खूप छान आहे.
ही नागाळी का ही वरती दिसते?
हो, ही दिसती ही नागाळी.
याच्यासाठी काय नियोजन, कोणते
आता याच्यावरती आपलं जे कोरोझन आहे ते औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतं, पण ते आमच्याकडून लेट मारलं गेलं होतं.
स्प्रे लेट झाला?
हो, स्प्रे लेट झाला होता.
किती स्प्रे दिले तुम्ही आतापर्यंत?
साधारणतः काकडीला माझ्या मते ना 10 ते 15, 15-16 स्प्रे गेले असतील.
15 ते 16.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये टॅमॅटोचं पण काम झालं आणि काकडीचं पण काम झालं.
धन्यवाद.
धन्यवाद.